तर नमस्कार मित्रांनो, मुंबई आउटलुकमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज सकाळीच आपल्याला क्रीडा विश्वातून एक बातमी समोर आली आहे, ती म्हणजे gautam gambhir. Gautam gambhir सध्या भारतीय क्रिकेट संघाचे मुख्य प्रशिक्षक म्हणून नेमले गेले आहेत. राहुल द्रविडचा जसा जसा कार्यकाळ संपत आला तसं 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 क्रीडा विश्वात व भारतीय प्रेक्षकांमध्ये खूप एक वेगळी उत्सुकता होती की भारताचा नवीन मुख्य प्रशिक्षक कोण असणार आहे. तर आजच भारतीय क्रिकेट संघाच्या सचिव जय शाह यांनी ट्विटरद्वारे सर्वांसमोर पुष्टी केली की gautam gambhir हे आपले भारताचे नवीन मुख्य प्रशिक्षक असणार आहेत. तर जेव्हा gautam gambhir हे शब्द आपल्याला ऐकू येतं तेव्हा आपल्या मनात एकच भावना निर्माण होते, ती म्हणजे दोन हजार अकराच्या विश्वचषकातली शेव अंतिम फेरीतली मॅच, ज्यात त्यांनी सत्त्याण्णव रन सत्त्याण्णव रन रन केले होते, ती पारी आठवते. परत जेव्हा त्यांनी I P एलमध्ये के के आरमधून जेव्हा दोन ट्रॉफीज जिंकल्या दोन हजार बारा आणि दोन हजार चौदामध्ये, तेही क्षण आपल्याला आठवतात. व तिसरं आपण म्हणू शकतो की त्याचे भांडणं, त्याचे जे वादविवाद आहेत, gautam gambhir हे नाव आणि वादविवाद हे एक साम्य असं झालेलं आहे सध्याच्या क्रीडा विश्वात तरी. कारण आपण जसं पाहू शकतो दोन हजार तेवीसच्या I P L I P एलमध्ये जसं gautam gambhir व विराट कोहली दोघांचेही भांडण झालेले व gautam gambhir आणि विराट कोहली दोघांचेही जे आपण क्रिकेट विश्वातले संबंध म्हणू शकतो ते फारसे असे चांगले नाही आहेत ऑन कॅमेरा आणि ऑन मीडियामध्ये. तर आपण पुढील ह्याच्यात पाहू शकतो की कसं विराट कोहली व गौतम गंभीरचं कसं तालमेल जु जुळते व टीममध्ये कसे संबंध राहतात त्यांच्यामध्ये. तर जसं की गौतम गंभीरने आज एका इमोशनल पोस्ट बनवली आहे ज्यात त्यांनी सांगितलं की मी भारतासाठी प्रतिनिधित्व करतोय एक मुख्य प्रशिक्षक म्हणून, ह्यात मला ह्याचा मला फार गर्व वाटतोय. तर ही अशी अशी एक पोस्ट त्यांनी बनवली आहे. व आपण एक मित्रांनो आपण पाहू शकता की जे आपले विद्यमान मुख्य प्रशिक्षक होते राहुल द्रविड, त्यांचा जो स्वभाव होता, जो कामनेस त्यांच्यामध्ये होता, त्या कामनेसवरून डायरेक्टली आपण भा भारतीय क्रिकेट संघाने डायरेक्ट ॲग्रेशनवर म्हणजे एक वेगळ्या प्रकारची स्ट्रॅटेजी वापरली असं आपण म्हणू शकतो भारतीय संघाने एक गौतम गंभीरना मुख्य प्रशिक्षक बनवून. व गौतम गंभीरचं आपण जर बोलायचं झालं तर gautam gambhir दोन हजार एकोणीस साली भारतीय जनता पार्टीमधून एक संसद म्हणून दिल्लीमध्ये कार्यरत होते व दोन हजार चोवीसला त्यांनी एक ट्विटरवर ट्विट करून सगळ्यांना सांगितलं की मी राजकीय माझं हे सोडत आहे, राजकीय काम व हे, कारण ते मला झेपत नाही आणि मला माझ्या क्रिकेटच्या ड्युटीजमध्ये जास्त फोकस करायचं आहे. त्यानंतर त्यांनी के के आरचं मेंटॉर पद हे स्वीकारलं, ते एक मेंटॉर बनले तिथे व के के आरनी दोन हजार चोवीसला तब्बल दहा वर्षानंतर एक I P L trophy जिंकली. याच याच गोष्टींनी शक्यता बी सी सी आयच्या ॲडमिनिस्ट्रेटर्स व सिलेक्टर्सना काही प्रमाणात एक विश्वास निर्माण झाला असेल की पुढचा आपला मुख्य प्रशिक प्रशिक्षक जो असावा तो गौतम गंभीरसारखा असावा, कारण तो एक वेगळं ॲग्रेशन घेऊन येतो आपल्या. त्यांनी जे के के आरमध्ये त्यांनी जे ॲग्रेशन दाखवलं टीममध्ये की सर्व खेळाडू हे समान आहेत आणि कोणालाही स्टारप्रमाणे वागणूक मिळू नये, प्रत्येक खेळाडू हा समान असतो आणि त्याला त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे त्याला वागणूक दिली पाहिजे. आणि हीच स्ट्रॅटेजी घेऊन शक्यतो gautam gambhir हे भारताच्या संघामध्ये दाखव संघ संघामध्ये दाखवतील व त्यांचे काही वागणुकी असतील वेगवेगळ्या त्या बदलल्या जातील गौतम गंभीरांकडून. व त्यांनी अशीही मागणी केली गौतम गंभीरनी की माझे जे असिस्टंट कोच असणार आहे, असिस्टंट प्रशिक्षक असणार आहे, ते सगळे त्याच्या मर्जीतले असले पाहिजेत, असं त्यांनी स्वतःहून नेमून ठेवलेले आहेत. तर काही नावांची चर्चा आहे, जसं की फलंदाजीच्या कोचिंगसाठी अभिषेक नायर यांची खूप चर्चा आहे व गोलंदाजीसाठी झहीर खान व विनय कुमार यांची खूप चर्चा आहे. तर आपण पुढे पाहू शकतो की आता जी श्रीलंकाची जी सिरीज होणार आहे त्यात gautam gambhir पहिल्यांदा मुख्य प्रशिक्षक म्हणून जा जाणार आहेत. तर त्यात आपल्याला कळू शकतं की कळेल की gautam gambhir गंभीरांची कशी ही स्ट्रॅटेजी असणार आहे आणि कसं ते विश्वचषक विजेते भारतीय संघाला अजून पुढे नेतील.